नमस्कार मंडळी, जय जिनेंद्र सर्वांना. सगळ्यांना तर माहीतच असेल की आज आपल्याला काय बनवायचं आहे. तर चहाच्या चाहत्यांची आपल्याकडे तर काही कमी नाही. जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात तुम्ही गेला ना तर आपल्याला चहाप्रेमी हे भेटतीलच. त्यातीलच मी एक आहे. चहाप्रेमी चहाची तल्लफ भागवण्यासाठी काय काय करतील याचा काही नेम नसतो. अनेकांच्या दिवसाची सुरुवात तर वा वाफळत्या चहाने होते. एक चहाचा कप दिवसभराचा आपला थकवा पूर्ण दूर करतो, तर ताजंतवानं राहण्यासाठी चहा प्यायलाच जातो. चला तर आज आपल्याला बनवायचा आहे प्रेमाचा असा basundi chaha आणि तोही गुळाचा बनवायचा आहे. त्यासाठी मी इथं घेतलेला आहे दोन कप फुल फॅट मिल्क घ्यायचं आहे. म्हैशीचं दूध घ्या, गाईचं दूध कृपया करून घेऊ नका, कारण ॲक्च्युली काय होतं की तो घट्टपणा त्या दुधाला किंवा चहाला तो घट्टपणा येत नाही. त्यासाठी मी इथं दोन कप दूध घेतलेलं आहे आणि छान त्याला उकळी येऊ दिलेली आहे. थोडंसं शिजू द्यायचं आहे आणि नंतर ना चहाला उकळी आल्यानंतर ना त्यामध्ये दोन टीस्पून आपल्याला काय करायचं आहे, चहा पावडर घालायचं आहे. तर माझ्याकडे हाफ टीस्पूनचा तो मेजरमेंटचा चम्मच होता, सो त्यासाठी मी इथं चार चमचे टाकलेले आहे. इथं छान त्याला उकळी येऊ द्यायचं आहे. चहा पावडर घातल्यानंतर ना जेवढं तुम्ही छान उकळशील ना तेवढं त्याला कलरही आपल्याला छान येतो. जर हवे असेल तर अजूनही तुम्ही चहा पावडर तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते घालू शकता, पण हे परफेक्ट मेजरमेंट आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही चहा केला तर अतिशय सुंदर असा basundi chaha होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय होतं की हा गुळाचा आहे, त्यामुळं पौष्टिकही म्हणता येईल याला, आणि दूध अजिबात फाटणार नाही ह्याची गॅरंटी देऊन मी ते सांगते. नंतर मी इथं काय केलेलं होतं, फक्त सॉरी याबद्दल की मी इथे व्हिडिओ घ्यायचा थोडासा विसरलं. एक चमचा मिल्क पावडर घेतलेलं होतं, त्यामध्ये थोडंसं दूध घालून ह्या स्टेजला मी इथं घातलेलं होतं. नंतर इथं घातलेलं आहे मी एक चमचा सुंठ घातलेली आहे आणि आलं क्रश करून घातलेलं आहे, किसून घेतलेलं आहे इथं आलं मी. आणि नंतर ना थोडंसं आपल्याला वेलची पावडर टाकायची आहे. काही जास्त मसाला तुम्ही घालू नका, विदाऊट मसाल्याचा छान परफेक्ट असा बासुंदी पौष्टिक चहा म्हणा ह्याला, पौष्टिक चहा आहे हा. त्यामुळे मस्त जेवढं छान उकळी येऊ देईल ना तुम्ही, आता मी तर दोन कप घातलेला आहे, त्यामुळे दीड कप होऊसपर्यंत तुम्ही छान उकळी द्या. जेवढं तुम्ही छान उकळशील ना तेवढं तुम्हाला चहा हा खूप छान लागतो. खूपही उकळून करपू नका, कारण त्याचा करपटाचा स्मेल येतो. नंतर मी तर काय घेतलेलं होते, छान उकळी आल्यानंतर आपल्याला गुळाचा करायचा आहे, त्यामुळे मी इथं गुळ पावडर यूज केलेली आहे. त्यामुळे मी इथं कपामध्ये दीड चम्मच मी इथं गूळ घेतलेला आहे. जास्त गोड नाही आहे त्यामुळे मी इथं दीड कप घेतलेले आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि हे गरम झालेलं हे आपण याला ह्या कपामध्ये घालायचं आहे आणि नंतर ना थोडंसं तुम्ही मिक्स करून घ्या. मस्त परफेक्ट असं आपला बासुंदी प्रेमाचा गुळाचा चहा तुम्ही म्हणू शकता. आणि अशा पद्धतीनं तर मी करते. हां, कोण कोण असं करत असेल मला सांगा. मी तर खूप चहाप्रेमी आहे, असा एक एक थेंबसुद्धा मी चहाचा वाया घालू देत नाही.
आजच्या प्रेमाच्या दिवशीच प्रेमाचा असा basundi chaha बनवा, कडक फक्कड गुळाचा पौष्टिक चहा बनवा. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in next video. Bye bye, take care.